नमस्कार, Sushmita recipes & Vlogमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण ब्रेड पनीर कटलेट कसं बनवायचं याची रेसिपी बघणार आहोत. अगदी सोपी रेसिपी आहे. घरात ब्रेड अवेलेबल होता, पनीरसुद्धा होतं, तर म्हटलं त्याच्यापासून एक कोणती तरी रेसिपी बनवूया जी की झटपट होणारी, क्रिस्पी अशी आणि असं स्नॅक्सला वगैरे बनवण्यासाठी अशी, म्हणून मग मी ही रेसिपी ट्राय केली. अगदी सोपी रेसिपी आहे, तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे मी ब्रेड घेतलेले आहेत. ब्रेड तुटलेले होते, ब्रेड ताजाच आहे पण पॅकेटमधून काढताना तुटला माझ्याकडून, म्हणून मग असा तुटलेला दिसत आहे तुम्हाला. एक वाटी उकडलेला बटाटा इथे घेतलेला आहे. एका भांड्यामध्ये पाणी घेतलेलं आहे आणि ह्यामधले ब्रेडचे जे तुकडे आहेत ते आपण त्यामध्ये पाण्यामध्ये बुडवून त्यामधलं सर्व पाणी काढून आपण एका बाउलमध्ये ठेवत आहे. तर हे सर्व ब्रेड जे आहेत हे पाण्यामध्ये घालून त्यामधलं सगळं पाणी काढून मग हे आपण एका बाउलमध्ये घालणार आहोत. आता इथे सर्व ब्रेड घेतलेला आहे. त्यानंतर एक वाटी उकडलेला बटाटा त्यामध्ये घालून घ्यायचा आहे. त्यानंतर पाव वाटी पनीर, खिसलेलं पनीर आपण घ्यायचं आहे. पनीरसुद्धा ताजंच घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये आपण अर्धा चमचा लाल तिखट घालून घ्यायचं आहे. मला थोडंसं तिखट कमी वाटलं म्हणून मी अजून अर्धा चमचा घातलं. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये 1 चमचा धणेपूड, 1 चमचा जिरेपूड घालून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. त्याचबरोबर कोथिंबीरसुद्धा घालून घ्यायची आहे. जास्त घातली तरी चालेल कोथिंबीर, मीठ घातलेलंच आहे आपण. आणि हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे अजून काही मसाले असतील तर तुम्ही घालू शकता, आलं लसूणची पेस्टसुद्धा घालू शकता. तर आता हे आपण मिक्स करून घेऊया, चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता अशा पद्धतीनं हा गोळा तयार झालेला आहे. लगेचच आपण ह्याचे कटलेट करायला घेऊयात. तर अशा पद्धतीनं मी कटलेट केलेले आहे. तुम्ही अजून त्याचे वेगवेगळ्या पद्धतीचे कटलेट करू शकता, म्हणजे आकारमध्ये मी गोल केलेले आहे. तुम्ही ओव्हल शेप किंवा जर तुमच्याकडे कटलेटचं ते कटर असेल तर त्या कटरनंसुद्धा कटलेटचा तुम्ही आकार करू शकता. लहान मुलांना जर त्या पद्धतीनं जर दिलं तर त्यांना छान वाटतं ते खायला, म्हणून मग आपण ते कटरसुद्धा यूज करू शकतो.
म्हणजे आकार देण्यासाठी. तर हे बघा, अशा पद्धतीनं सर्व कटलेट मी तयार करून घेतलेले आहेत. इथे मी तेल तापवायला ठेवलेलं आहे. थोडंच तेल घेतलेलं आहे. तुम्ही डीप फ्राय करू शकता, शॅलो फ्रायसुद्धा करू शकता किंवा समजा ह्याचे गोळे करून आप्याच्या पात्रामध्ये सुद्धा तुम्ही तेल घालून चांगले शॅलो फ्राय करू शकता. तर हे बघा, अशा पद्धतीनं तयार झालेले आहेत. आता आपण हे बारीक गॅसवर तळून घ्यायचे आहेत. बारीक गॅसवर तळल्यानंतर हे क्रिस्पी होतात. कोणताही पदार्थ जर तुम्हाला क्रिस्पी करायचा असेल तर तुम्ही बारीक गॅसवर तळून घ्या. एका साईडनं छान ब्राऊन कलर आलेला आहे. आता दुसऱ्या साईडनं सुद्धा आता ब्राऊन कलरपर्यंत आपण तळून घेऊयात. अगदी सोपी रेसिपी आहे. मुलांना टिफिनमध्ये किंवा कोणी पाहुणे आले तर त्यांच्यासाठी स्टार्टरसाठी किंवा आपण स्नॅक्स म्हणून सुद्धा हा पदार्थ बनवू शकतो. हे बघा, अशा पद्धतीनं दोन्ही साईडनं मस्त असे ब्राऊन कलरपर्यंत तळून झालेले आहेत. आपण एका टिश्यू पेपरमध्ये हे सर्व तेल निथळण्यासाठी काढून घेऊयात. अगदी सोपी रेसिपी आहे, नक्की ट्राय करून बघा. घरात असणाऱ्या साहित्यांपासून बनवली तरी चालेल. पनीर नसेल तर नुसतं ब्रेड आणि बटाटा वापरून सुद्धा बनवू शकता. हे कटलेट तुम्ही सॉससोबत, हिरव्या चटणीसोबत, दह्यासोबत किंवा नुसते खाल्ले तरी खूप छान लागतात. अशा पद्धतीने हे कटलेट तयार आहेत. अगदी सोपी रेसिपी आहे ना, नक्की ट्राय करून बघा. आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर शेजारी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजेच तुम्हाला माझ्या चॅनलवर नवीन अपलोड झालेल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन येईल. अगदी मस्त अशी रेसिपी आहे. हे बघा, अशा पद्धतीनं मी दाखवते तुम्हाला कसे क्रिस्पी झाले आहेत आणि मी तुम्हाला तोडून पण दाखवते. मस्त अशी क्रिस्पी आतनंसुद्धा खूप छान झालेले आहेत. नक्की ट्राय करून बघा. तर चला भेटूया लवकरच नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.